साने गुरुजी. साने गुरुजींचा जन्म 1899 साली झाला होता. त्यांचा मृत्यू झालेला आहे 1950 साली. साने गुरुजींच्या अनेक कथा, कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, कविता लिहिलेले आहेत. असे विपुल ललित लेखन त्यांनी काय केलेलं आहे साने गुरुजींनी. तसेच वैचारिक लेख केलेले आहेत. त्यापैकी श्यामची आई, धडपडणारी मुले, भारतीय संस्कृती, गोड गोष्टी, सुंदर पत्रे इत्यादी त्यांची पुस्तके प्रसिद्ध आहेत. स्फूर्तिगीते, त्यांचं साने गुरुजींचं एक स्फूर्तिगीते म्हणून पुस्तक आहे. या पुस्तकातून आपल्या इयत्ता सहावीच्या Marathi बालभारती विषयाकरता पहिलेच समूह गीत त्यांच्या स्फूर्तिगीते या पुस्तकातून घेतलेलं आहे. त्याचं नाव आहे Balsager Bharat हो. Balsager Bharat हो हे काय आहे?
Bharat
स्फूर्तिगीत आहे. भारतीयांना स्फूर्ती येण्यासाठी हे गीत लिहिलेलं आहे.
आहे.
Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो. Balsager Bharat हो. Balsager म्हणजे शक्तिशाली. Bharat देश जो आहे आपला तो काय व्हायला पाहिजे? शक्तिशाली व्हायला पाहिजे आणि पूर्ण विश्वामध्ये तो काय व्हायला पाहिजे? शोभून राहायला पाहिजे, शोभून दिसायला पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाच्या मनामध्ये काय यायला पाहिजे? स्फूर्ती यायला पाहिजे. प्रत्येकाच्या मनामध्ये स्फूर्ती यायला पाहिजे. त्याकरिता साने गुरुजींनी हे गीत लिहिलेलं आहे. Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो.
राहू.
म्हणजे शक्तिशाली Bharat देश हा आपला काय व्हायला पाहिजे? शक्तिशाली व्हायला पाहिजे. आणि तो काय व्हायला पाहिजे? पूर्ण विश्वामध्ये, विश्व म्हणजे जग, पूर्ण जी पृथ्वी आहे, विश्व जे आहे, त्याच्यामध्ये आपला देश काय व्हायला पाहिजे? शोभून दिसायला पाहिजे, सर्वात श्रेष्ठ व्हायला पाहिजे, असं त्यांचं मत आहे. हे कंकण करी बांधियले, हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिदले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मरायाला हो, Balsager Bharat हो.
हो.
म्हणजे काय म्हटलेलं आहे त्यांनी? हे कंकण करी बांधियले, कंकण म्हणजे काकण किंवा आपण काकण असा त्याचा अर्थ होतो, परंतु जे आपण योजलेलं आहे त्याला कंकण म्हणतो किंवा हातामध्ये त्याचं हे बांधलेलं आहे आपण. करी, करी म्हणजे कर म्हणजे हात, बांधियले बांधलेलं आहे.
हात.
म्हणजे कशाचं बांधलेलं आहे आपण कंकण हातामध्ये? तर Balsager शक्तिशाली Bharat बनवण्याचं काय केलेलं आहे आपण?
सागर.
कंकण हातामध्ये बांधलेलं आहे.
कंकण हातात बांधले.
जनसेवे जीवन दिधले, जनसेवेसाठी काय केलेलं आहे?
जे
संपूर्ण जे जीवन आहे ते दिलेलं आहे, वाहिलेलं आहे, दिलेले वाहिलेलं आहे. म्हणजे जनसेवेसाठी आपण काय करायला पाहिजे? आपलं जीवन व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
जनसेवा करण्यासाठी आपण आपलं जीवन व्यतीत करायला पाहिजे. राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मराया हो, Balsager Bharat हो.
हो.
आपल्या ह्या राष्ट्रासाठी, Bharat देशासाठी, राष्ट्रासाठी, राष्ट्र बलशाली शक्तिशाली बनवण्यासाठी फक्त माझे प्राण आता उरलेले आहेत.
आहे.
ते एकदा झालं, Bharat आपला शक्तिशाली बनलेला आहे, बनला, बलवान बनला की काय आहे, मी मरायला सिद्ध आहे, म्हणजे तयार आहे. मरायाला हो, मी सिद्ध मरायाला हो, म्हणजे मी मरायला तयार आहे.
हो. तयार आहे.
माझा देश, Bharat देश, माझं राष्ट्र, माझा देश हा बलशाली बनण्यासाठी, फक्त बलशाली बनवण्यासाठी माझे प्राण फक्त उरलेले आहेत. तो एकदाचा झाला की कधीही मी मरण्यासाठी तयार आहे किंवा सिद्ध झालेलो आहे.
आहे.
हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिदले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मराया हो, Balsager Bharat हो, हे पहिलं ध्रुवपद आहे.
हो.
त्यानंतर काय म्हणणार आहे आपण, म्हटलेलं आहे त्यांनी, वैभवी देश चढवीन सर्वस्व त्यास अर्पिन, हा तिमिर घोर संहारीन, या बंधू सहाय्याला हो Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो.
वै. हो. रा.
तर माझा जो देश आहे तो देश वैभवी देश चढवीन. वैभवी म्हणजे माझ्या देशाला मी वैभव चढवण्यासाठी, वैभवी शक्तिशाली किंवा वैभव, देशाचं वैभव, धनधान्यानं समृद्ध असेल, इतर गोष्टींनी समृद्ध असेल, तर मी माझ्या देशाला पूर्णपणे समृद्ध, माझ्या देशामध्ये राहणारे सर्व लोक काय होतील, समृद्ध असतील, प्रत्येक गोष्टीने समृद्ध असतील. अशा पद्धतीनं मी देश माझा बनवण्यासाठी मी काय करणार आहे, प्रयत्न करेन. वैभवी देश चढवीन म्हणजे मी स्वतः प्रयत्न करेन. चढवीन म्हणजे कोण, मी करेन, प्रयत्न करणार आहे. सर्वस्व त्यास अर्पिन, माझं सर्वस्व, माझा प्राण असेल, माझ्याकडं काय जे काय असेल, मी जे काय देशासाठी करू शकेन ते सर्व मी काय करणार आहे, देशाला अर्पण करणार आहे.
आर. आर.
मी माझं सर्वस्व देशाला काय करणार आहे, अर्पण करणार आहे. हा तिमिर घोर संहारीन, हा माझा काय तिमिर घोर संहारीन, देशावर जी काय अरिष्ट असतील किंवा इतर काय गोष्टी असतील जे माझ्या देशाला वैभवशाली बनवण्यासाठी किंवा बलशाली बनवण्यासाठी जे काय त्याच्यामध्ये अडचण असेल ती सर्व मी काय करेन, बाजूला करेन, संहार करेन त्या सर्व गोष्टीचा. हा तिमिर घोर संहारीन, भेदभाव असतील लोका लोकांमध्ये, व्यक्ती व्यक्तीमध्ये जो काय भेदभाव असेल तो मी काय करेन, संहारेन, तो मी बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करेन. आणि काय करेन, या बंधू सहाय्याला हो Balsager Bharat हो, म्हणजे सर्व लोकांना एकत्र करून बंधुभाव त्यांच्या मनामध्ये निर्माण करून त्यांच्याकडून ह्या सर्व कार्यासाठी, या सर्व कामासाठी सहाय्य मागेन. सगळ्यांनी एकत्र येण्यासाठी मी मदत मागेन. सर्वांनी एकत्र येऊन मदत करा माझा देश काय करण्यासाठी, बलशाली करण्यासाठी, बलवान करण्यासाठी, शक्तिशाली करण्यासाठी.
हातात हात घेऊन हृदयास हृदय जोडून ऐक्याचा मंत्र जपून या कार्य करायला हो Balsager Bharat हो.
हो. हो.
म्हणजे काय, तर सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. कोणतीही जर गोष्ट करायची असेल तर त्यासाठी काय व्हायला पाहिजे? सर्वांनी एकत्र यायला पाहिजे.
एकत्र.
सर्वांनी हातात हात घालून काम करायला पाहिजे. सर्वांनी जर एकत्र येऊन हातात हात घालून जर काम केलं तर काय होणार आहे? तर आपला देश काय होणार आहे?
बल.
Balsager होणार आहे, म्हणजे शक्तिशाली होणार आहे, बलवान होणार आहे. सगळ्या देशात, सगळ्या जगामध्ये तो काय होणार आहे?
बल.
शक्तिशाली बनणार आहे. तर त्यासाठी काय करायला पाहिजे? सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे, हातात हात घेऊन काम करायला पाहिजे.
पाहिजे.
किंवा काय असेल ते सर्व गोष्टी आपण काय करायला पाहिजेत? एका हातात हात घालून म्हणजे सर्वांनी एकत्र येऊन त्या पार पाडायला पाहिजेत.
पाहिजे.
हृदयास हृदय जोडून, हृदयास हृदय जोडून म्हणजे एकमेकाबद्दल प्रेम भाव निर्माण झाल्याशिवाय आपला देश हे होणार आहे का? नाहीतर आपण एकमेकाची हेवेदावे करत बसलो, आपणच जर घरातल्या घरात असेल किंवा गावातल्या गावात आपणच आपल्या देशातल्या देशात जर हेवेदावे करत भांडण करत जर बसलो तर काय होईल? आपल्या देशाची प्रगती होईल का? आपल्या देशाचा विकास होईल का?
नाही.
तर होणार नाही. कारण आपण आपल्यातल्या आपल्यात भांडण करत बसलो, भावाभावामध्ये भांडण करत बसलो, घराघरामध्ये भांडण करत बसलो, गावागावामध्ये भांडण करत बसलो, हेवेदावे काढत बसलो तर काय होईल? प्रगती होण्याच्या ऐवजी सर्व वेळ आपला काय होईल? त्याच्यामध्ये जाईल. त्यासाठी काय करायला पाहिजे? तर सर्वांची हृदय जुळायला पाहिजे. म्हणजे सगळ्यांच्या हृदयामध्ये एकच ध्यास असायला पाहिजे.
Bharat.
कोणता देश ध्यास असायला पाहिजे?
Bharat बलवान झाला पाहिजे.
तर आपला जो देश आहे तो आपला देश काय व्हायला पाहिजे?
Bharat.
बलशाली व्हायला पाहिजे. आपला देश हा बलशाली व्हायला पाहिजे, शक्तिशाली व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी काय करायला पाहिजे? एकत्र येऊन काम करायला पाहिजे. सगळ्यांनी एकत्र एकाच्या विचारानं सर्वांनी काय करायला पाहिजे? कोणतीही गोष्ट, कोणतंही काम करायला पाहिजे. म्हणून त्यांनी काय म्हटलेलं आहे? हृदयास हृदय जोडून. हृदयास हृदय जोडून म्हणजे काय? दोघांच्या हृदयाच्या तारा एकमेकाला जोडून असं नाहीये. सगळ्यांनी एकमताने काम केलं, सगळे एकत्र येऊन जर काम करू लागले तर काय होणार आहे? तर त्यांच्या हृदयाचे त्यांचे विचार जुळतील. त्यांचे म्हणजेच काय, त्यांचे विचार जुळतील, त्यांचं काम करण्याच्या पद्धती एक एक होतील. त्यामुळं काय होईल? आर्थिक असेल किंवा इतर गोष्टीबद्दल असेल तर काय होईल? एकत्रित येऊन काम केल्यामुळं झटकन काम होत राहतील. त्याच पद्धतीने काय होईल? देशाची भरभराट होईल. धन्यधान्य सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एका विचारानं जर एखाद्या गोष्टीचा हे केला, शेती सगळ्यांनी व्यवस्थित पिकवली तर काय होईल? आपल्या देशात धनधान्य मोठ्या प्रमाणात पिकेल, सर्वांना पुरेसं अन्नाची निर्मिती होईल आणि त्यामुळे काय होईल? आपला देश धनधान्याकडून समृद्ध होईल. सर्व कंपनी असतील, त्या कंपनीमध्ये एखादी कंपनी असेल तर त्या कंपनीमधल्या सर्व कामगारांनी एकत्र येऊन व्यवस्थित काम केलं तर काय होईल? मोठ्या प्रमाणामध्ये प्रोडक्शन म्हणजे काय असेल त्या वस्तू बनतील, त्या आपल्या देशाच्या असतील, आपल्या देशात विकल्या जातील. म्हणजे आर्थिक पैसा वगैरे ह्या दृष्टीने पण आपला देश काय होईल? समृद्ध होईल. आपल्याकडे पुरेसा पैसाही असेल. म्हणून म्हटलेलं आहे त्यांनी, हातात हात घेऊन हृदयास हृदय जोडून ऐक्याचा मंत्र जपून, ऐक्याचा, सगळ्यांनी एकत्र येऊन एकत्रितपणे काम करून ऐक्याचा मंत्र जपून या कार्य करायला हो Balsager Bharat हो विश्वात शोभुनी राहो.
हो.
हे सगळं कार्य जे आहे तो कोणी एकटा मी एकटा करतो म्हणून होणार आहे का?
नाही.
तर ते होणार नाहीये. त्यासाठी या सर्वांनी काय करायला पाहिजे? सर्व देशातील लोकांनी एकत्र यायला पाहिजे, सर्व हेवेदावे विसरायला पाहिजेत आणि सर्वांनी एकत्र येऊन कुठलीही गोष्ट कार्य करायला पाहिजे. काम कष्ट असेल, काही कोणतंही काम असेल तर ते करायला पाहिजे.
पाहिजे.
करी दिव्य पताका घेऊ प्रिय Bharat गीते गाऊ, विश्वात पराक्रम दाऊ, ही माय निज पदा लाहो Balsager Bharat Hovo.
हो.
करी, करी म्हणजे काय?
हात.
करी म्हणजे हात, आपण मगाशी पाहिलेलं आहे. करी म्हणजे हात. दिव्य, दिव्य म्हणजे अशी तेजस्वी, दिव्य मोठी, मोठ्या मोठी, दिव्य मोठी.
चांगला.
करी दिव्य पताका घेऊन, झेंडा, पताका म्हणजे झेंडा.
झेंडा.
करी दिव्य पताका, मोठा झेंडा असेल, घेऊन प्रिय Bharat गीते गाऊ, आपल्या Bharat देशाची काही प्रिय गीते असतील ती गाऊ, गात गात हे सगळं काम करायला पाहिजेत.
घेऊन. भारताची. गाव.
विश्वात पराक्रम दाऊ, सगळ्या विश्वाला, सगळ्या जगाला आपण काय करू शकतो, आपला देश काय करू शकतो, आपल्या देशातील लोक काय करू शकतात, हे आपण काय करू, सगळ्या देशाला जगाला दाखवून देऊ.
या या जगाला. ते दाखव.
करी दिव्य पताका घेऊ, प्रिय Bharat गीते गाऊ, विश्वात पराक्रम दाऊ, ही माय निजपदाला हो. म्हणजे ह्या माझ्या मायभूमीला ही माय निजपदाला हो, ह्या माझ्या मायभूमीत काय काय होऊ शकतं, काय काय घडू शकतं, हे सर्व आपण काय करू, सगळ्या पूर्ण जगाला दाखवून देऊ. Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो. या उठा करू हो शर्थ, संपादू दिव्य पुरुषार्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो, Balsager Bharat हो.
व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो, Balsager Bharat हो.
म्हणजे काय म्हटलेलं आहे, या हे जे कार्य आहे सगळं आपल्या Bharat देशाला शक्तिशाली बनवण्याचं, बलशाली बनवण्याचं हे कार्य काय करायला पाहिजे, आपण शर्थ लावून आपण काय करायला पाहिजे, करायला पाहिजे. या उठा, सगळ्यांनी उठा, या माझ्याजवळ या आणि काय करू आपण सगळे मिळून शर्तीनं हे काम आपण करू. संपादू दिव्य पुरुषार्थ, असं काय काम केलं तर काय पुरुषार्थ आपल्याला संपादित होतो. तर असं काहीतरी देशाला मोठं करण्यासाठी, देशाला महान करण्यासाठी, देशाला बलशाली करण्यासाठी असे काहीतरी आपण काम करू. आपल्याला देशाला, आपल्या देशाला, आपल्या राष्ट्राला आपण पूर्ण जगामधून दाखवून देऊ की आमच्याकडे जो पुरुषार्थ आहे त्याचा उपयोग करून आम्ही काय करू शकतो, पूर्ण देश जगामध्ये आम्ही आमचं नाव कमवू शकतो, आम्ही आमच्या देशाला पूर्ण जगामध्ये उजळवू शकतो. हे जीवन ना तरी व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो, Balsager Bharat हो. म्हणजे हे सगळं जर आपण करणार नसेल तर आपलं जीवन काय आहे, व्यर्थ आहे. आपण आपल्या देशासाठी, आपण आपल्या राष्ट्रासाठी, आपण आपल्या ज्या ठिकाणी राहतोय त्या मायभूमीसाठी, आपल्या मायभूमीसाठी जर काही करणार नसेल तर काय आहे, आपलं जे जीवन आहे ते जीवन पूर्णपणे व्यर्थ आहे.
व्यर्थ
त्या आपल्या जीवनाला, आपल्या जगण्याला काही अर्थ नाही, काही अर्थ उरणार नाही आपल्या जगण्यात.
नाही.
भाग्य सूर्य तळपत राहो, तर ह्या सगळ्यामुळं आपल्या देशाचं भाग्य, भाग्याचा जो सूर्य असेल तो काय व्हायला पाहिजे, तळपत राहायला पाहिजे.
तळपत राहायला पाहिजे. आपला देश भाग्यशाली बनायला पाहिजे. ही माय थोर होईल, वैभवे दिव्य शोभेल, जगतास शांती देईल, तो सोन्याचा दिन येवो, Balsager Bharat Hovo, विश्वात शोभुनी राहो. ही माय थोर होईल म्हणजे आपण काय म्हणतो आपल्या देशाला, आपल्या राष्ट्राला आपण काय म्हणतो? ही माझी माय आहे, मायभूमी आहे, मायभूमी आहे असं म्हणतात. तर या मायभूमीचं काय होईल? ही माझी मायभूमी जी आहे, हा माझा जो देश आहे तो काय होईल? त्या ह्या सर्व गोष्टीमुळं थोर होईल. थोर होणे मोठं होणे, मोठे होईल. वैभवे दिव्य शोभेल, वैभवाचं जे दिव्य आहे ते काय होईल?
सर्वांना शोभेल.
आपल्या देशाचं वैभवाचं जे दिव्य आहे ते पूर्ण जगामध्ये शोभून दिसत राहील, शोभेल सर्व जगामध्ये. जगतास शांती देईल, त्यामुळे काय होईल? पूर्ण जगाला काहीतरी संदेश मिळेल यातून. हा, संदेश मिळेल. सर्व देश आपल्याकडे वाकड्या नजरेनं बघणार नाहीयेत. बलशाली बनल्यामुळं, शक्तिशाली बनल्यामुळं काय होणार आहे? इतर देश आपल्याकडे काय करणार नाहीयेत? वाकड्या नजरेनं आपल्याकडे बघणार नाहीयेत. जगतास शांती देईल, त्यामुळे सगळ्या जगाला पण शांती मिळेल आणि आपल्या देशाला पण त्यामुळे शांती मिळेल. आणि हे सगळं ज्या दिवशी होईल तो दिवस काय होणार आहे? सोन्याचा दिवस असणार आहे. हे सगळं जर झालं, आपला Bharat देश जर बलशाली बनला तर काय होणार आहे? हा ज्या दिवशी बनेल तो दिवस काय असणार आहे? सोन्याचा दिवस असणार आहे. म्हणजे सोन्यासारखा त्याची त्या दिवसाचं मोल असणार आहे. Balsager Bharat Hovo, विश्वात शोभुनी राहो. तर आपण ही कविता समजलेली आहे तुला?
हो.
समजलेली आहे तुला. अजून एक वेळ मी काय करतो तर ही कविता म्हणून दाखवतो. Balsager Bharat Hovo, विश्वात शोभुनी राहो, हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिदले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मरायाला हो, Balsager Bharat Hovo. वैभवी देश चढविन, सर्वस्व त्यास अर्पिन, हा तिमिर घोर संहारिन, या बंधू सहाय्याला हो, Balsager Bharat Hovo, विश्वात शोभुनी राहो. हातात हात घेऊन, हृदयास हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून, या कार्य करायाला हो, Balsager Bharat Hovo.
करी दिव्य पताका घेऊ, प्रिय Bharat गीते गाऊ, विश्वात पराक्रम दाऊ, ही my निज पदा लावो, Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो.
विश्वात पराक्रम दाऊ, हिमाय निजपदा लावो, सागर Bharat हो, विश्वात शोभुनी राहो.
या उठा करू हो शर्त, संपादू दिव्य पुरुषार्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो, Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो.
उठा करू हो संपादू दिव्य पुरुषार्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो, Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो.
ही माय थोर होईल, वैभवे दिव्य शोभेल, जगतास शांती देईल, तो सोन्याचा दिन येवो, Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो.
ही माय थोर होईल, वैभवे दिव्य शोभेल, जगतास शांती देईल, सोन्याचा दिन येवो, Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो.
तर याच्यामध्ये आपण काय शिकलो? तर आपल्या देशाला पराक्रम, आपल्या देशामध्ये पराक्रम करून, ऐक्य, सगळ्यांना एकत्र घेऊन, सेवा करून, त्याग करून, देशभक्ती जागृत करून आपला देशाला काय करायला पाहिजे? अधिकाधिक शक्तिशाली कसा बनवता येईल,
Bharat
याकरिता साने गुरुजींनी या समूहगीत याकरता हे समूहगीत काय केलेलं आहे? लिहिलेलं आहे. तर ही कविता, हे जे समूहगीत आहे ते पाठ करायला पाहिजे आणि सगळ्यांनी म्हणायला पाहिजे, त्यातले शब्द लक्षात घ्यायला पाहिजे.
पाहिजे, पाहिजे.
Balsager Bharat hovo, विश्वात शोभुनी राहो. Balsager Bharat hovo, विश्वात शोभुनी राहो. ते कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले. राष्ट्रार्थ प्राण हे उरले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले. मी सिद्ध मरायाला हो, Balsager Bharat hovo. Balsager Bharat hovo, विश्वात शोभुनी राहो. वैभवी देश चढवीना, सर्वस्व त्यास अर्पीना. तिमिर घोर संहारीन, तिमिर घोर संहारीन, या बंधु सहायाला हो, Balsager Bharat हो, Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो. हातात हात घेऊन, हृदयास हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून, ऐक्याचा मंत्र जपून, या कार्य करायाला हो, Balsager Bharat हो, Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो. करी दिव्य पताका घेऊ, प्रिय Bharat गीते गाऊ, विश्वास पराक्रम दाऊ, विश्वास पराक्रम दाऊ, ही माय निज पदाला हो, Balsager Bharat हो, Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो. या उठा, या उठा करू हो शर्थ, संपादु दिव्य पुरुषार्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो, Balsager Bharat हो, Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो. ही माय मुक्त होईल, वैभवे दिव्य शोभेल, जगतास शांती देईल, जगतास शांती देईल, तो सोन्याचा दिन येवो, Balsager Bharat हो, Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो, Balsager Bharat हो, विश्वात शोभुनी राहो.